नमस्कार. आज आपण लयबद्ध मांडणी याविषयीची माहिती घेणार आहोत. या प्रश्न प्रकारामध्ये अक्षरमालिका, अंकमालिका आणि चिन्हमालिका ही दिली जाते. आता या प्रकारचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मॅटच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 3 प्रश्न हे नेहमीच विचारले जातात. लयबद्ध मालिकेमध्ये एक काही अक्षर किंवा अंक किंवा चिन्हांच्या जागा रिकाम्या ठेवल्या जातात. विद्यार्थ्यांनी त्या रिकाम्या जागा पर्यायामधून शोधायच्या असतात. म्हणजे कसं, उदाहरणार्थ या ठिकाणी अक्षरांची एक लयबद्ध मालिका दिलेली आहे. A B A dash, dash म्हणजे रिकामी जागा. त्यानंतर A dash A B A dash A B A dash A B. ज्या ठिकाणी मी डॅश म्हटलं त्या ठिकाणी रिकाम्या जागा आहेत आणि या रिकाम्या जागा आपल्याला पर्यायामधून शोधायच्या असतात. 2, काही उदाहरणामध्ये विशिष्ट अक्षर किंवा अंक किंवा चिन्हे यांचा गट पुन्हा पुन्हा दिला जातो. उदाहरणार्थ पहा, या ठिकाणी ए बी ए हा एक अक्षरांचा गट आहे. तोच गट ए बी ए या ठिकाणी पुन्हा आलेला आहे, पुन्हा तोच गट या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय की काही विशिष्ट उदाहरणांच्या मध्ये अक्षरांचा जसा पुन्हा पुन्हा गट येतो तसा अंकांचा आणि चिन्हांचा सुद्धा गट पुन्हा पुन्हा येतो किंवा पुन्हा पुन्हा दिला जातो. बऱ्याचदा एकापेक्षा अधिक गट एकाड एक या पद्धतीने दिला जातो. तर अशा प्रकारे अंक, अक्षर आणि चिन्हांच्या विषयी आपण माहिती घेतली. लयबद्ध मालिकेमधील उदाहरणं सोडवायची आहेत आपल्याला. ही उदाहरणं सोडवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे? सुरुवातीला दिलेल्या मालिकेतील अक्षरांची संख्या मोजावी.
व त्यांचे समान गट करावे. उदाहरणादाखल आपण एक उदाहरण पाहूया. जर एखाद्या अक्षरमालिकेत 12 अक्षरं असतील तर या 12 अक्षरांचा गट करायचा आहे. हे गट 4 अक्षरांचे एक गट या पद्धतीनं 3 गट होतील किंवा 3 अक्षरांचा एक गट या पद्धतीनं 4 गट करता येतील. म्हणजे नेमकं उदाहरणादाखल एक उदाहरण घेऊन या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी ही एक अक्षरमालिका दिलेली आहे. L dash M L dash N M L L dash M L अशी ही एक अक्षरमालिका दिलेली आहे. आता काय करायचं तर या ठिकाणी 12 अक्षरं आहेत हे आपण ऑलरेडी सांगितलंय. जी रिकामी जागा भरायची आहे त्या रिकाम्या जागेला सुद्धा आपण मोजायचं आहे. L dash M L ही 4 अक्षरं आणि त्यांचा एक गट झाला. त्यानंतर डॅश एन एम एल ही पुढची 4 अक्षरं येतात, त्यांचा एक गट झाला आणि राहिलेल्या अक्षरांचा एक गट झाला. जर आपण हीच अक्षरांची लयबद्ध मालिका 3 अक्षरांचा एक गट या पद्धतीनं 4 गट केले तर ते कसे गट होतील पहा. एल डॅश एम ही 3 अक्षरं आणि त्यांचा एक गट, त्यानंतर एल डॅश एन ही पुढची 3 अक्षरं, त्यांचा एक गट होईल, त्यानंतर पुढील 3 अक्षरांचा एक गट होईल आणि राहिलेल्या 3 अक्षरांचा एक गट होईल. म्हणजे ज्यावेळीला लयबद्ध मांडणीमध्ये 12 अक्षरं असतात त्यावेळी तुम्ही 4 अक्षरांचा एक गट करू शकता किंवा 3 अक्षरांचा एक गट करू शकता. समजा जर एखाद्या अक्षर लयबद्ध मालिकेमध्ये 16 अक्षरं असतील तर मग 4 अक्षरांचा एक गट असे 4 गट आपल्याला करावे लागतील. उदाहरणादाखल एक उदाहरण आपण घेऊया. या ठिकाणी अक्षर मालिका दिलेली आहे. या अक्षर मालिकेतील अक्षरांची संख्या 16 आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, 4 अक्षरांचा एक गट करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी ए बी ए डॅश या 4 अक्षरांचा एक गट होईल, त्यानंतर पुढील 4 अक्षरांचा एक गट, त्यानंतर पुढील 4 अक्षरांचा एक गट आणि राहिलेला एक गट. म्हणजे 4 अक्षरांचे 4 गट अशा प्रकारे आपल्याला करता येईल. हे पहिलं काम विद्यार्थी मित्रांनो आपण करायचं आहे. याच्यापेक्षा जर वेगळी अक्षरं असतील, कदाचित 15 अक्षरं असतील, तर 5 अक्षरांचा एक गट असे 3 गट करावे लागतील किंवा 3 अक्षरांचा एक गट असे 5 आपल्याला गट करावे लागतील. 20 असतील किंवा 24 असतील, 19 असतील, तर त्या अक्षरांचे गट कसे करायचे हे आपण प्रत्यक्ष उदाहरणामध्येच पाहणार आहोत. या ठिकाणी 12 अक्षर आणि 16 अक्षर असतील तर गट कसं करायचं या संदर्भात उदाहरणादाखल उदाहरणं घेतलेले आहेत. आता आपण पाहूया या ठिकाणी एक प्रश्न. पुढे दिलेल्या उदाहरणामध्ये अक्षरांच्या लयबद्ध मांडणीसाठी योग्य पर्याय निवडा असा प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये येत असतो, हे लक्षात घ्या. आता एक उदाहरण आपण घेऊया. या ठिकाणी उदाहरण कसं आहे पहा. A dash B dash C A dash B dash C dash A dash C C अशी ही आपल्याला अक्षरांची लयबद्ध मांडणी दिलेली आहे. आता ही लयबद्ध मांडणी दिलेली आहे, त्यासाठी हे 4 आपल्याला पर्याय दिलेले आहेत. या पर्यायातील योग्य पर्याय या अक्षरांच्या लयबद्ध मांडणीसाठी असणार आहे. आता पाहूया ही अक्षरांची लयबद्ध मांडणी कशा प्रकारे सोडवायची. सुरुवातीला ही अक्षरांची लयबद्ध मांडणी या प्रकारे आपण लिहून घ्या. ही पहिली पायरी. दुसरी पायरी काय करायचं, अक्षरांची संख्या मोजा. या ठिकाणी अक्षरांची संख्या येते 15. अक्षरांची संख्या 15 आली की मग त्यांचे गट करायचे. आता इथं दोन प्रकारे आपल्याला गट करता येतील. एक म्हणजे 5 अक्षरांचा एक गट, या पद्धतीनं 3 गट करता येतील, किंवा जर तुम्ही 3 अक्षरांचा एक गट केला तर 5 गट होतील. पाहूया या ठिकाणी आपण 5 अक्षरांचा एक गट करून A dash B dash C ही 5 अक्षर आणि त्यांचा एक गट, त्यानंतर A dash B dash C या पुढील 5 अक्षरांचा एक गट आणि राहिलेल्या 5 अक्षरांचा एक गट. आता 5 अक्षरांचे 3 गट झाले. हे 3 गट एकाखाली एक उतरून घ्यायचं. म्हणजे जसं की A dash B dash C हा पहिला गट आहे, तो या ठिकाणी उतरून घेतला. त्याच्याच बरोबर खाली हा दुसरा गट उतरून घ्या, A dash B dash C, आणि राहिलेला तिसरा गट आपण त्याखाली उतरून घेऊया, dash A dash C C. आता हे एकाखाली एक गट उतरून घेतल्यानंतर यांच्यामध्ये नेमका कोणता सहसंबंध आढळतो बघा. आता या ठिकाणी हा पहिला स्तंभ आहे, A A dash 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 A हा दुसरा स्तंभ आहे, बी बी डॅश हा तिसरा स्तंभ आहे, डॅश डॅश सी हा चौथा स्तंभ आहे आणि राहिलेला हा सी सीचा पाचवा स्तंभ आहे. आता पहा, या ठिकाणी पाचव्या स्तंभामध्ये सी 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 एकाखाली एक तीन वेळा आलेला आहे. जर आपण या ठिकाणी सुद्धा या रिकाम्या जागी ह्या चौथ्या स्तंभात सी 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 लिहिलं, बी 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 लिहिलं, ए ए ए लिहिलं आणि या ठिकाणी ए ए ए लिहिलं, तर तो पर्याय आपल्याला या पर्यायापैकी भेटतो का, हा अगोदर आपण अंदाज बांधायचा. आता पाहूया, इथं ए आहे, इथं ए आहे, तर या ठिकाणी आपण ए लिहू. त्यानंतर दुसऱ्या स्तंभामध्ये या ठिकाणी बॉटमला तळाशी ए लिहिलं आहे आणि वरती रिकाम्या जागी आपल्याला ए ए लिहावं लागेल, कारण या ठिकाणी सी सी हे तीन वेळा आलं आहे म्हणून आपण या पद्धतीनं लिहितो आहे. त्यानंतर बी बी आहे, त्यानंतर या ठिकाणी रिकाम्या जागी बी येईल. इथं चौथ्या स्तंभामध्ये सी आहे, तर वरील दोन रिकाम्या जागी सी सी येईल. आता पहा, नेमका पर्याय कोणता येतोय ते आपण कन्फर्म करूया. A C A C A B. आता हा पर्याय आहे का बघूया. A C A C A B. तर हा पर्याय या दिलेल्या पर्यायापैकी 2 नंबरचा पर्याय आहे, A C A C A B. म्हणजे हे जे केलेले गट आहेत आणि आपण या ठिकाणी रिकाम्या जागा ज्या फिलअप केलेल्या आहेत त्या अगदी बरोबर आहेत. याचा अर्थ या ठिकाणी या अक्षरांच्या लयबद्ध मांडणीसाठी दुसरा पर्याय येईल. आपण या ठिकाणी ही लयबद्ध मांडणी पुन्हा आडव्या स्वरूपात मांडून घेऊया. आता तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक गटामध्ये ए ए दोन वेळा आले, सी सी दोन वेळा आले आणि बी एकदाच आलेलं आहे. असंच पुढच्या गटामध्ये झालेलं आहे आणि तिसऱ्या गटामध्ये हे या पद्धतीनं झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे उदाहरण आपण पहिलं समजावून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया या ठिकाणी अक्षरबद्ध मालिकेचं. पहा, या ठिकाणी दुसरं उदाहरण दिलेलं आहे, A B B B dash B dash B A B B dash. Okay, आणि या ठिकाणी आपल्याला या प्रकारे चार पर्याय दिलेले आहेत. आता आपण पाहूया हे उदाहरण कसं सोडवायचं. सुरुवातीला ही जी अक्षरांची लयबद्ध मांडणी आहे ती या प्रकारे मांडून घ्या. मांडून घेतल्यानंतर अक्षरांची संख्या मोजा. अक्षरांची संख्या मोजल्यानंतर ती मिळते आपल्याला 12.
अक्षरांची संख्या 12 असेल तर दोन प्रकारे गट करता येतात. चार अक्षरांचा एक गट या पद्धतीनं तीन गट करता येतील किंवा तीन अक्षरांचा एक गट या पद्धतीनं चार गट आपल्याला करता येतील. आपण या ठिकाणी चार अक्षरांचा एक गट म्हणजे A B B B हे चार अक्षर आहेत, त्यांचा एक गट केला, पुढील चार अक्षरांचा एक गट केला आणि राहिलेल्या चार अक्षरांचा एक गट असेल. यानंतर आपण पुढची पायरी करतोय ते म्हणजे गट एकाखाली एक उतरून घ्यायचे. पहिला गट या ठिकाणी उतरून घेतला, त्याच्याखाली दुसरा गट उतरून घ्यायचा आणि राहिलेला तिसरा गट उतरून घ्यायचा. आता या ठिकाणी किती स्तंभ आहेत बघा. ए डॅश ए हा पहिला स्तंभ, बी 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 हा दुसरा स्तंभ, बी डॅश बी हा तिसरा स्तंभ आणि बी बी डॅश हा चौथा स्तंभ. आता इथं दुसऱ्या स्तंभामध्ये पहा, बी बी हे तीन वेळा आलेलं आहे. याचा अर्थ प्रत्येक स्तंभामध्ये ते ते अक्षर तीन तीन वेळा येतंय हे आपल्याला समजत आहे. पाहूया आपण या ठिकाणी ती क्लुप्ती वापरून ए, त्यानंतर इथं ए येईल आणि खाली ए आहे. त्यानंतर तिसऱ्या स्तंभामध्ये बी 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 येईल, इथं बी लिहिलं आणि इथंही चौथ्या स्तंभामध्ये बी येईल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पर्याय कुठला मिळाला बघा, ए बी बी हा पर्याय आपल्याला या ठिकाणी मिळाला आणि तो पर्याय जो आहे तो 3 नंबरचा पर्याय आहे. आता हे जे आपण या ठिकाणी ए बी बी लिहिलेलं आहे ते या ठिकाणी या लयबद्ध अक्षर मालिकेमध्ये भरूया. आता तुमच्या लक्षात येईल की पहिल्या गटामध्ये ए एकदाच आलंय तर बी हे 3 वेळा आलेलं आहे. दुसऱ्या गटात सुद्धा ए एकदा आलंय, बी 3 वेळा आलेला आहे. तिसऱ्या गटाही मध्ये सुद्धा अशाच प्रकारचा संबंध आपल्याला दिसतो आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दुसरं उदाहरण या ठिकाणी समजावून घेतलेलं आहे. यानंतर आपण आता तिसरं उदाहरण अक्षर लयबद्ध मांडणीचं पाहूया. पहा या ठिकाणी एक अक्षरांची लयबद्ध मांडणी दिलेली आहे. G H G dash G H H dash dash H dash H dash G. Okay, अशा प्रकारे अक्षरांची ही एक लयबद्ध मांडणी दिलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला हे चार पर्याय दिलेले आहेत. पाहूया ही अक्षरांची लयबद्ध मांडणी नेमकी कशी सोडवायची. सुरुवातीला ही अक्षरांची लय मांडणी या प्रकारे मांडून घ्या. मांडून घेतल्यानंतर आपण पहिली पायरी करतो ते म्हणजे अक्षरांची संख्या मोजतो. या ठिकाणी अक्षरांची संख्या आहे 14. आता इथं 14 असल्यामुळं गट कसे तयार होतील बघा. 4 अक्षरांचा एक गट, या पद्धतीनं 3 गट होतील आणि राहिलेल्या 2 अक्षरांचा एक गट होईल. किंवा तुम्ही असंही करू शकता, 3 अक्षरांचा एक गट, असे 4 गट करून या ठिकाणी राहिलेल्या उरलेल्या अक्षरांचा तुम्ही एक गट करू शकताय. ओके, आता या ठिकाणी आपण गट करूया. पहा, या ठिकाणी जी एच जी डॅश ही 4 अक्षरं घेतली आणि त्यांचा एक गट केला. त्यानंतर पुढील 4 अक्षरांचा एक गट, त्यानंतर पुढील 4 अक्षरांचा एक गट आणि उरतात 2 अक्षरं त्यांचा एक गट केला. आता नेहमीप्रमाणे हे गट एकाखाली एक उतरून घ्या. पहिला गट उतरून घेतला, त्याखाली दुसरा गट उतरून घ्या, तिसराही त्या पद्धतीनं उतरून घ्या आणि राहिलेला चौथा गट मात्र या पद्धतीनं उतरून घ्यायचा आहे, लिहून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आता हे गट एकाखाली एक उतरून घेतल्यानंतर स्तंभ किती झाले बघा. या ठिकाणी जी एच डॅश डॅश हा एक स्तंभ झाला, त्यानंतर एच जी एच जी हा दुसरा स्तंभ झाला, त्यानंतर जी एच डॅश हा तिसरा झाला आणि डॅश डॅश एच हा चौथा स्तंभ झाला. आता नेहमीप्रमाणे काय करायचं पहा की या ठिकाणी दुसऱ्या स्तंभामध्ये एच नंतर जी आले, जी नंतर एच आले, एच नंतर जी आले, म्हणजे एक आड एक हे अक्षर आल्याचं आपल्या लक्षात येतंय. मग तोच सहसंबंध या ठिकाणी उरलेल्या या स्तंभामध्ये आपण पाहायचा आहे. आता इथं जी सुरुवातीला आहे, त्यानंतर एच आहे, म्हणजे या ठिकाणी काय येईल, जी येईल. जी आल्यानंतर पुन्हा काय येईल, एच येईल. ओके, म्हणजे जी एच जी एच हा संबंध या ठिकाणी जुळवला. तिसऱ्या स्तंभामध्ये काय होईल पहा, जी एच काय येईल सांगा बघू. बरोबर आहे, या ठिकाणी जी येईल. आता चौथ्या स्तंभामध्ये कसं होईल पहा. आता शेवटला दिलंय एच, खालून सुरुवात करायची, एचच्या अगोदर येईल जी आणि जीच्या अगोदर येईल एच, म्हणजे एच जी एच. आता हा पर्याय कुठं आहे पाहूया. सुरुवातीला एच, त्यानंतर जी, त्यानंतर जी, त्यानंतर जी, त्यानंतर एच, म्हणजे हा जो पर्याय आहे एच 3 वेळा जी त्यानंतर एच, हा पर्याय आहे का? तर हा पर्याय 3 नंबरचा आहे, म्हणजे या अक्षरांच्या लयबद्ध मांडणीसाठी तिसरा या ठिकाणी पर्याय येईल. आणि ही लयबद्ध मांडणी आपण या ठिकाणी अशा प्रकारे लिहून म्हणजे भरून पाहूया. पहा या ठिकाणी G H G H, H G H G, G H G H, त्यानंतर एच जी. आता या ठिकाणी बघा, प्रत्येक गटामध्ये एक आड एक अक्षर आलेलं आहे आणि पहिल्या गटाचं जे शेवटचं अक्षर आहे ते शेवटचं अक्षर दुसऱ्या गटासाठी पहिलं अक्षर आहे. म्हणजे पहिल्या गटाचं शेवटचं अक्षर एच आहे तर दुसऱ्या गटाचं पहिलं अक्षर एच, दुसऱ्या गटाचं शेवटचं अक्षर जी आहे तर जी. अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की हा संबंध नेमका कसा असतो. ओके, यानंतर आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. उदाहरण पहा, चौथं उदाहरण P S dash dash T P T dash S. यासाठी आपल्याला या प्रकारे 4 पर्याय दिलेले आहेत. पाहूया या ठिकाणी हे उदाहरण कसं सोडवायचं. सुरुवातीला ही अक्षरांची लयबद्ध मांडणी आहे अशी लिहून घ्या. अक्षरांची संख्या मोजा. अक्षरांची संख्या या ठिकाणी 9 आहे, त्यामुळं 3चे 3 गट होतील. या ठिकाणी पी एस डॅशचा एक गट होईल, त्यानंतर डॅश टी पीचा एक गट होईल आणि टी डॅश एसचा एक गट होईल. हे गट एकाखाली एक उतरून घ्या. पहिला गट या पद्धतीनं उतरून घेतला, दुसरा गट त्याखाली उतरून घ्या आणि तिसरा गट त्याच्या खाली शेवटी उतरून घ्या. आता या ठिकाणी कोणता संबंध येतोय पहा. या ठिकाणी बघा पी डॅश टी, या ठिकाणी एस टी डॅश आणि या ठिकाणी डॅश पी एस. म्हणजे या ठिकाणी ही 3 अक्षरं आहेत, पी एस आणि टी, पण या ठिकाणी त्यातली 2च अक्षरं दिलेली आहेत, एक अक्षर इथं दिलेलं नाही. मग पाहूया आपण एक प्रयत्न करून की ते न दिलेलं अक्षर या ठिकाणी भरून. तर या ठिकाणी पी आहे, टी आहे, तर पहिल्या स्तंभामध्ये या ठिकाणी न दिलेलं अक्षर आहे एस, दुसऱ्या स्तंभामध्ये एस दिलंय, टी दिलंय, न दिलेलं अक्षर आहे ते म्हणजे पी, आणि या ठिकाणी तिसऱ्या स्तंभामध्ये पी दिलंय, एस दिलंय, तर दिलेलं जे अक्षर आहे ते आहे टी. म्हणजे या ठिकाणी पर्याय कुठला येईल पहा, टी एस पी पर्याय येईल, टी एस पी. मग हा पर्याय आहे का आपल्या पर्यायामध्ये? आहे. तर या ठिकाणी 3 नंबरचा जो पर्याय आहे तो या ठिकाणचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जो केलेला विचार आहे किंवा वापरलेली जी क्लुप्ती आहे ती योग्य आहे आणि या पद्धतीनं आपण ही लयबद्ध मांडणी रिकाम्या जागी जे मिळालेली अक्षर आहेत ती लिहिली तर या प्रकारे पूर्ण होईल. पहा, या ठिकाणी PST, STP आणि TPS अशा प्रकारे हे तिसरं उदाहरण सोडवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अक्षरांची लयबद्ध मांडणी या प्रकारातील गणित किंवा प्रश्न सोडवणं फार सोपं असतं. फक्त थोडंसं आपल्याला ते अक्षरं मोजून अक्षरांचे गट नेमके करता यायला पाहिजे आणि त्या गटाच्या मध्ये कोणत्या स्तंभामध्ये नेमका सहसंबंध दिलेला आहे हे ओळखायला येणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला खूप अशी उदाहरणं सोडवावी लागतील. उदाहरणं सोडवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे लयबद्ध अक्षरांची मांडणी आहे ती किती सोपी आहे आणि तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच गुण हे मिळून जातील. यापुढील व्हिडिओमध्ये आपण अक्षरांच्या लयबद्ध मांडणीऐवजी अंकांची लयबद्ध मांडणी याविषयीची माहिती घेणार आहोत. आपल्याला या प्रकारचे व्हिडिओ नक्कीच आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळतील. धन्यवाद.